मुंबई दक्षिण मध्यचे महायुतीचे उमेदवार राहुल रमेश शेवाळे यांनी सोमवारी दुपारी अडीच वाजता निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री दीपक केसरकर, आमदार कालिदास कोळंबकर, आमदार तमिळ सेल्वन, पत्नी कामिनी राहुल शेवाळे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी फोर्ट परिसरातील जीपीओ ते जिल्हाधिकारी कार्यालय अशी नामांकन रॅली आयोजित करण्यात आली होती. या रॅलीमध्ये मुख्यमंत्र्यांसह शिवसेना नेते गजानन कीर्तिकर, पालकमंत्री दीपक केसरकर, भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश शिरवाडकर, मनसे नेते संदीप देशपांडे, आरपीआय जिल्हाध्यक्ष सिद्धार्थ कासारे, आमदार कालिदास कोळंबकर, आमदार तमिळ सेल्वन, आरपीआय युवा नेते सचिन मोहिते आणि अन्य मान्यवर उपस्थित होते.
आज शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी का सपना पूरा करने के लिए Shiv Sena, Bharatiya Janata party, Rashtrawadi Congress, Republican Party of India, Maharashtra Navnirman Sena, Mahayuti के सभी नेताओं के और अध्यक्ष की वजह से मुझे ये अ, फिर एक बार मौका मिला है. मैं खुद को भाग्यशाली समझता हूँ और ये महायुति नहीं, आज आपको महाशक्ति दिखाई दी है, दिखा दी, अ, देखा रहेगा आपने कार्यकर्ताओं की जो महाशक्ति यहाँ पे थी, आशीर्वाद देने के लिए आई थी, तो एक आशीर्वाद रूपी महाशक्ति का दर्शन आज इस अ, रैली के माध्यम से आपको दिखाई दिया.
कशा प्रकारे पाठबळ नागरिकांचं या ठिकाणी भेटणार आहे?
माननीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
कारण
त्यांच्यामुळे मला या ठिकाणी महायुतीचा उमेदवार म्हणून मला संधी मिळाली आणि पुन्हा एकदा शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार करण्याचं स्वप्न.
अनिल देसाईंनी देखील आज या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. कसं बघताय, काय लढत कशा प्रकारे होणार आहे?
ल-
खरा उमेदवार नक्की या ठिकाणी महाविकास आघाडीचा वेगळा
आज ही लढत असली शिवसेना विरुद्ध नकली शिवसेना आणि जी नकली शिवसेना काँग्रेसबरोबरची आहे आणि शिवसेना प्रमुखांच्या विचाराविरुद्ध काँग्रेसचे विचार अशी ही लढाई आहे. आज त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला, त्यांना वंदन पण त्या ठिकाणी केलं नाही. केवळ राहुल गांधींना घाबरून त्यांनी दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघाच्या मतदारांचा तो अपमान केलेला आहे. मतदार वीस तारखेच्या निवडणुकीत त्याचा बदला घेतील.
शेवाळे साहब के नामांकन के लिए, उनको आशीर्वाद देने के लिए सब जो हमारे घटक पक्ष है उनके कार्यकर्ता बड़े आ, संख्या में यहाँ पे उपस्थित थे. एक जनसागर यहाँ पे था और यही उनके आ, विजय की निशानी है, ऐसे मैं समझता हूँ.
Bureau report, Bharat news.